आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
दोनशे
दोनशे, सव्वा दोनशे, अडीचशे, पावणे तीनशे, पुढे तीनशे रुपये केडी.
केळी करा.
एकशे तीस, चाळीस, पन्नास, साठ,
दोनशे
दोनशे, सव्वा दोनशे, अडीचशे, दोनशे साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, ब्याऐंशी, दोनशे पंच्याऐंशी, दोनशे पंच्याऐंशी रुपये केडी.
एकसष्ट पंच्याहत्तर केळी दोनशे
दोनशे, दोनशे दहा, बारा, पंधरा, वीस, बावीस, पंचवीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, दोनशे ऐंशी, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये आरमार्क.
अकरा पंचवीस पस्तीस साठ एकाहत्तर दोनशे ऐंशी आर मार्का दोनशे
दोनशे, सव्वा दोनशे, अडीचशे, दोनशे साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, तीनशे, तीनशे रुपये केडी.
पासष्ट पंच्याहत्तर पंच्याऐंशी पंच्याण्णव केळी पुढं
दोनशे, दोनशे दहा, वीस, पंचवीस, तीनशे, अडीचशे, दोनशे पन्नास, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर.
दोनशे तीस साठ एकाहत्तर एकोणऐंशी
दो एक करू का तुला जाहिरात ते मागचं बारा ब्याऐंशी, पंच्याऐंशी, दोनशे पंच्याऐंशी रुपये केडी.
एक्क्याऐंशी केळी हे नको का दोनशे
दोनशे दहा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास, बावन्न, पंचावन्न, साठ, पासष्ट, अडुसष्ट, दोनशे सत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, दोनशे ऐंशी, दोनशे ऐंशी रुपये एम आर का.
पस्तीस एकावन्न एकसष्ट एकाहत्तर अठ्याहत्तर ये मार्का वीस पस्तीस एकावन्न सहासष्ट आर मार्का
वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास, साठ, बासष्ट, पासष्ट, सत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर रुपये आर मार्का.
दोनशे तीस साठ एकाहत्तर केडी
दोनशे, दोनशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, ऐंशी, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये केडी.
दोनशे नव्वद जय वीस चाळीस सत्तर पंच्याहत्तर पंच्याऐंशी नव्वद जयराज जयराज दोनशे
दोनशे नव्वद रुपये जयराज. एकशे वीस, पंचवीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, ऐंशी, ब्याऐंशी, पंच्याऐंशी, दोनशे नव्वद रुपये, दोनशे नव्वद जयराज. दोनशे तीस, चाळीस, पन्नास रुपये.
दोनशे
दोनशे, दोनशे दहा, वीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचा पन्नास, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, ऐंशी, ब्याऐंशी, दोनशे पंच्याऐंशी, दोनशे पंच्याऐंशी रुपये डबल टी मार्क.
तीस पंचेचाळीस पंचावन्न एकाहत्तर एक्क्याऐंशी डबल टी तीस एकावन्न एकाहत्तर
तीस, चाळीस, पन्नास, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, दोनशे ऐंशी.
आर मार्का
दोनशे दोनशे दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ पासष्ट दोनशे सत्तर एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर अठ्ठ्याहत्तर दोनशे ऐंशी दोनशे ऐंशी रुपये टीमार्का.
तीस, एकावन्न, एकाहत्तर, त्र्याहत्तर, शहात्तर, ती मार्का. हॅलो, अठ्ठावीस साडे अठ्ठावीस, कोकोनट तीनशे.
दहा वीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास साठ पासष्ट दोनशे सत्तर बहात्तर पंच्याहत्तर दोनशे ऐंशी रुपये आरमार्क रुपये चौबल्या दोनशे सव्वा दोनशे अडीचशे दोनशे साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर दोनशे ऐंशी दोनशे ऐंशी रुपये एम के दोनशे दोनशे दहा वीस तीस रुपये चौबल्या दोनशे दोनशे दहा वीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर दोनशे ऐंशी दोनशे ऐंशी दोनशे दोनशे दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर ऐंशी ब्याऐंशी दोनशे पंच्याऐंशी दोनशे पंच्याऐंशी रुपये एम के दोनशे सव्वा दोनशे अडीचशे दोनशे साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर ऐंशी दोनशे पंच्याऐंशी दोनशे पंच्याऐंशी रुपये केडी.
वीस, पस्तीस, साठ, एकाहत्तर, शहात्तर, आर मार्क, दोनशे एकसष्ट, पंच्याहत्तर, एम के एकशे साठ, चोपन्न, शे अकरा, पस्तीस, एकावन्न, पंच्याहत्तर, एम के एम के दोनशे वीस, साठ, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, एम के एकसष्ट, शहात्तर, एक्क्याऐंशी, केडी अच्छा, अर्धा केडी करू.
दोनशे सव्वा दोनशे अडीचशे दोनशे साठ सत्तर ऐंशी दोनशे पंच्याऐंशी रुपये केडी.
साठ, सत्तर, पंच्याऐंशी, केडी
सव्वा दोनशे अडीचशे दोनशे साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर दोनशे ऐंशी दोनशे ऐंशी दोनशे पंच्याऐंशी रुपये.
एकसष्ट, एकाहत्तर, बोलून घ्या त्याला सोळे कर पंच्याऐंशी, जाहिरात जाहिरात
हे बदले
दोनशे
दोनशे दोनशे तीस पस्तीस चाळीस पन्नास बावन्न पंचावन्न साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर ऐंशी ब्याऐंशी दोनशे पंच्याऐंशी दोनशे पंच्याऐंशी रुपये केडी.
पस्तीस, एकावन्न, साठ, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, केडी.